दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत नव्यानं जाहीर करण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी नव्यानं सरपंच आरक्षण जाहीर करण्यात आलं. दोन हजार पंचवीस तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी एकूण त्र्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदांचं आरक्षण निश्चित करण्यासाठी मंगळवारी सोलापुरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. दोन महिन्यांपूर्वी तालुक्यातील सर्व गावातील सरपंचपदाचं आरक्षण काढण्यात आलं होतं. मात्र ते आरक्षण रद्द करून पुन्हा एकदा नव्यानं आरक्षण काढण्यात आलं. हे आरक्षण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत पार पडणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी काढण्यात आलं. यावेळी तहसीलदार किरण जमदाडे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, नायब तहसीलदार राजाभाऊ भंडारे उपस्थित होते. त्र्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचं आरक्षण याप्रमाणे: एस सी प्रवर्ग एकूण तेरा, यामध्ये महिला सात, सर्वसाधारण सहा, एस टी प्रवर्ग एकूण चार, महिला दोन, सर्वसाधारण दोन, ओबीसी प्रवर्ग एकूण बावीस, महिला अकरा, सर्वसाधारण अकरा, तर जनरल प्रवर्ग एकूण चव्वेचाळीस, महिला बावीस आणि सर्वसाधारण बावीस असं हे आरक्षण आहे.
अनुसूचित जाती आलेगाव महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, हनमगाव जनरल. या अनुसूचित जातीचं सोडत. होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव, मुळेगाव जनरल, संजवाड जनरल, राजूर महिला राखीव. ओबीसी अकोले मंद्रुप जनरल, बाळगी महिला राखीव, बोरामणी जनरल, दरगणहळ्ळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळकवठा जनरल, शिंगडगाव महिला राखीव, वडापूर महिला राखीव, Barur general, Borur general, Dindur general, Madre general, Nandani महिला राखीव, तिल्लेहाळ महिला राखीव, उळेवाडी महिला राखीव, विंचूत महिला राखीव. ओबीसी बक्षीपरगे महिला राखीव, भंडारकवठे महिला राखीव, गुंजेगाव जनरल, कंदलगाव जनरल, लवंगी महिला राखीव, वडजी जनरल. हे होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षण. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण. धोत्री जनरल, होटगी स्टेशन महिला राखीव, मनगोळी जनरल, संगदरी जनरल, तीर्थ जनरल, वडकबाळ जनरल, इंगळगी महिला राखीव, चिंचपूर महिला राखीव, कुडल जनरल, तांदुळवाडी चिठ्ठीद्वारे निवडले महिला राखीव, निंबर्गी महिला राखीव, पिपळे जनरल, रामपूर महिला राखीव, सादेपूर जनरल, वळसंग महिला राखीव, कासेगाव महिला राखीव, अंतरोळी जनरल, बोळकवठे बंदलगी महिला राखीव, येळेगाव महिला राखीव, Varalegaon general, Limbi Chincholi general, Musti महिला राखीव, दोड्डी महिला राखीव, तोगराळी बुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर चंद्राळ जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड जनरल, आचेगाव जनरल, आहेरवाडी महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरपनाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकल महिला राखीव, उळे जनरल, मंद्रुप इंदिरानगर जनरल, तेलगाव मंद्रुप जनरल, हताटीवाडी महिला राखीव, कर्देहळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, घोडातांडा जनरल, कुरगोड जनरल.